जागतिक सिकलसेल दिनाचे औचित्य साधून तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय अंतर्गत राष्ट्रीय सिकलसेल नियंत्रण कार्यक्रमाच्या माध्यमातून घोंसर येथे सिकलसेल जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा उद्देश सिकलसेल या गंभीर आजाराविषयी समाजात जागरूकता निर्माण करणे हा होता. या कार्यक्रमाचे आयोजन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रेमकुमार ठोंबरे तसेच जिल्हा सिकलसेल समन्वयक श्री पुरुषोत्तम इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिबिरात श्री भारत पारवे, तालुका सिकलसेल सहाय्यक यांनी सिकलसेल आजाराची कारणे, लक्षणे, निदान व उपचार यावर सविस्तर माहिती दिली. सिकलसेल हा अनुवंशिक आजार असून योग्य वेळी निदान आणि उपचार झाल्यास रुग्णाचे जीवनमान चांगले राहू शकते, असे त्यांनी स्पष्ट केले. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना आणि लाभार्थ्यांना सिकलसेल तपासणी, प्रतिबंधक उपाय, आहारविषयक सल्ला आणि विवाहपूर्व सल्ल्याचे महत्त्व याची सखोल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात डॉक्टर निलिमा भगत, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक श्री नवघरे, आरोग्य सेविका श्रीमती कर्वे तसेच आशा स्वयंसेविका यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकरराव वाघ यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. JANTECHA ADHIKAR NEWS, Risod.